नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष अतिशय चविष्ट, थंडगार आणि सुमधुर अशा दही पोह्यांची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे, खूप रिफ्रेशिंग असे दही पोहे लागतात. चला तर मग बघूयात आता याची कृती.
दही पोहे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1 वाटी पोहे. हे जाड पोहे मी घेतले आहे, जे आपण पोह्यांसाठी वापरतो ते. सर्वप्रथम पोहे आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. 2-3 पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घ्या. हे बघा, पोहे मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपल्याला हे एका चाळणीवर निथळवून घ्यायचे आहे. 5 ते 7 मिनिटांसाठी या चाळणीमध्येच आपल्याला हे पोहे निथळत ठेवायचे आहे. त्यानंतर आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी इथे मी 1.5 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. तेल गरम झालं की त्यात मोहरी घालूया, जिरे, शेंगदाणे घालणार आहे 1 टेबलस्पून. हे शेंगदाणे खूप खमंग लागतात ह्या दही पोह्यांमध्ये. आता आपल्याला हे शेंगदाणे थोडे तांबूस होईस्तोवर परतवून घ्यायचे आहे. हे बघा, हे शेंगदाणे छान परतवून झाले. आता यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची घालणार आहे. गॅस बंद करूया. चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पानं. आता ही फोडणी आपल्याला थोडी थंड होऊन द्यायची आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी घरचं ताजं दही घ्यायचं आहे. दही पोहे दही भातासाठी नेहमी करतात ताजं दही वापरा, कमी आंबट दही वापरा, म्हणजे याची टेस्ट खूप छान येते. घरच्या घरी खवळेदार आणि घट्ट दही कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे, तो देखील नक्की बघा. 1 टेबलस्पून साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. दह्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, म्हणजे तुम्हाला हे दही पोहे किती कोरडे किंवा किती सैलसर हवे त्यानुसार दह्याचं प्रमाण घ्या.
तुम्ही बघू शकता हे मस्त फेटून झालं आहे, अगदी सॉफ्ट झालं आहे. यामध्ये एक छोट्या आकाराचा पांढरा कांदा घालणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पांढरा कांदा घालणं खूप लाभदायक ठरतं. खूप औषधी गुणधर्म असलेला हा पांढरा कांदा असतो. त्यानंतर काकडी घालणार आहे. पाव काकडी मी इथे कापून घालत आहे. ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. काकडी घातल्यामुळे हे दही पोहे छान रिफ्रेशिंग असे होतात. कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे पोहे घालायचे आहे. हे बघा, आपण लवकर धुवून ठेवल्यामुळे छान सुटे सुटे हे पोहे झाले आहे, मस्त मोकळे झाले आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मधल्या वेळी खाण्यासाठी मुलांना काय द्यावं हा प्रश्न असतो. झटपट तुम्ही हे दही पोहे देऊन बघा, त्यांना खूप आवडतील आणि छान गारवा देणारे हे पोहे आहे. व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता सर्वात शेवटी यावर ही गार झालेली फोडणी घालूया. फोडणी नेहमी करता गार झाल्यानंतर घाला. गरम फोडणी जर तुम्ही दही पोह्यांवर घातली तर तेलाच्या उष्णतेमुळे हे दही आंबट व्हायला लागतं. त्यामुळे जर तुम्हाला लगेचच हे पोहे खायचे असतील तरच गरम फोडणी घाला. मिक्स करूया. थंडगार आणि चविष्ट असे दही पोहे तयार. तुम्ही हे पोहे नक्की करून बघा. आज आपण बघूयात मधल्या वेळी खाण्यासाठी किंवा छोट्या छोट्या भुकेसाठी अतिशय चविष्ट, खूप सोप्या पद्धतीने झटपट बनणाऱ्या फोडणीच्या पोह्यांची रेसिपी. हा चिवड्यापेक्षा थोडा वेगळा प्रकार आहे. तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मधल्या वेळी खाण्यासाठी हे फोडणीचे पोहे बनवू शकता. एकदा बनवले की 15 ते 20 दिवस देखील सहज टिकतात. चला तर मग बघूयात आता याची कृती. फोडणीचे पोहे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव किलो हे पातळ पोहे किंवा कागदी पोहे. सर्वप्रथम कढईमध्ये साधारण 3 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी घालूया, थोडे जिरे, 1 टीस्पून पांढरे तीळ घालणार आहे, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग घालूया. आता या फोडणीमध्ये आपल्याला हे पोहे घालायचे आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा आणि मंद गॅसवर आता हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहे.
या प्रकारे 2 उलटणे किंवा 1 चमचा उलटणे असं जर तुम्ही घेतलं तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतं. खूप सोपा असा प्रकार आहे, झटपट भूक लागल्यानंतर आपल्याला बनवता येतं. चिवड्यासारखे कोणते सोपस्कर करायची गरज नाही. तेल आणि हळद सर्व पोह्यांना व्यवस्थित लागेल या प्रकारे मिक्स करून घ्या. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं. आता मंद गॅसवर हे थोडे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या प्रकारे भाजायचे आहे. अगदी 3 ते 4 मिनिट लागतात, झटपट भाजून होतात. हे पोहे जरा 2 मिनिटांसाठी भाजून झाले. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालूया. लाल तिखट हे नेहमी करता जरा वेळाने घाला, थोडं उशिरा घाला, म्हणजे पोहे भाजताना ते करपणार नाही. तुम्ही अगदी सुरुवातीला जर ते घातलं तर पोहे भाजता भाजता तिखट करपून जातं. यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालूया. अर्धा टीस्पून काळं मीठ घालणार आहे. अजून 1-2 मिनिटांसाठी हे व्यवस्थित भाजून घेऊ. पोहे छान कुरकुरीत व्हायला हवे. बाजारातून आणल्यानंतर पोहे चाळून ते थोडे उन्हामध्ये वाळवून घ्यावे, म्हणजे पटकन भाजून होतात. उन्हात वाळवून तुम्ही हवाबंद पिशवीमध्ये किंवा हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवले तर बरेच वेळासाठी ते कुरकुरीत राहतात. पोहे अगदी खमंग भाजून झाले. हे बघा, तिखटाचा रंग देखील अगदी सारखा पसरला आहे. हलके आणि कुरकुरीत असे हे पोहे झाले आहे. सर्वात शेवटी यामध्ये अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालणार आहे. 1 टीस्पून पिठी साखर घालणार आहे. आमचूर पावडर आणि पिठी साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा नको असेल तर स्किप देखील करू शकता. मिक्स करूया. छान चटपटीत असे हे पोहे होतात. गॅस बंद करूया. अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत असे फोडणीचे पोहे अगदी 5 मिनिटात तयार. हे पोहे पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा. 15 ते 20 दिवस देखील सहज टिकतात. तुम्ही हे पोहे असेच खाऊ शकता किंवा आवडत असेल तर यासोबत तुम्ही लिंबू, सोबतीला कांदा, आणि थोडी कोथिंबीर घालून सर्व करा. या प्रकारे जर कांदा, लिंबू, कोथिंबीर घेऊन खाल्ले तर तुम्हाला अगदी भेळ खाल्ल्याचा फील येईल. खूप मस्त असे हे पोहे लागतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर मधल्या वेळी आपल्याला खूप भूक लागते, मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात, त्यामुळे झटपट काय करून द्यावं हा प्रश्न असतो. अशा वेळी तुम्ही हे फोडणीचे पोहे नक्की करून बघा.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष मधल्या वेळी खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि सुमधुर असे कोळाच्या पोह्यांची रेसिपी. चला तर मग बघूयात आता याची कृती.
आणि चिमूटभर हिंग घालू. हे छान परतून झालं. आता आपण गॅस बंद करूया आणि हे जरा किंचित थंड करून घेऊ. आता ही जरा गार झालेली तुपजिऱ्याची फोडणी आपण ह्या कोळामध्ये घालू. नेहमी करता फोडणी जरा गार करून घाला. कोथिंबीर, आंबट, गोड आणि तिखट असा नारळाचा कोळ तयार आहे. हा कोळ तुम्ही मूग डाळीच्या खिचडीबरोबर, मसाले भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी देखील करू शकता. फोडणीच्या ताकाऐवजी किंवा कढीऐवजी हा कोळ उन्हाळ्याच्या दिवसात खाऊन बघा, अप्रतिम लागतो. आता आपण जे भिजवून ठेवलेले पोहे आहे ते बघा किती छान फुलले आणि अगदी सुटसुटीत झाले आहे. आता हे पोहे आपल्याला ह्या कोळामध्ये घालायचे आहे. तुम्हाला हवं तर हे पोहे तुम्ही नारळाच्या पाण्यामध्ये देखील भिजवू शकता, पण मी हे पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कारण काही घाण असेल तर ती निघून जाते. बघा, नीट मिक्स करू. आयत्या वेळी येणाऱ्या पाहुण्यांसाठी देखील हा उन्हाळ्यातला अगदी मस्त नाश्ता आहे. आता हा कोळ या पोह्यांमध्ये मुरण्यासाठी साधारण 10 मिनिट आपण बाजूला ठेवून देऊ. नंतर मी तुम्हाला ह्याचं सर्विंग दाखवते. तुम्ही बघू शकता, साधारण 10 मिनिटांनी ह्या पोह्यांनी हे नारळाचा कोळ किती छान ॲब्झॉर्ब केला आणि मस्त मऊ झाले आहे. याच प्रकारचे थोडे ओलसर आपल्याला हे हवे. आता ह्याचं सर्विंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. एखाद्या बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये आपण हे पोहे घेऊया. छान थपथपीत असे हे पोहे असतात, थोडे ओलसर. कोथिंबीर घालू आणि हे पोह्याचे पापड किंवा मिरगुंड आता आपल्याला यावर कुचकरून घालायचे आहे. पोह्याचे हे पापड किंवा मिरगुंड कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओ देखील मी शेअर केला आहे, तो देखील नक्की बघा. अतिशय चविष्ट असे पारंपरिक पद्धतीचे kolache pohe तयार आहे. हे पोहे तुम्ही नक्की करून बघा.
आज आपण बघूयात नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळी खाण्यासाठी अतिशय चविष्ट सुमधुर असे दडपे पोहेंची रेसिपी. हे दडपे पोहे अगदी झटपट बनतात आणि अतिशय चविष्ट लागतात. चला तर बघूयात आता याची कृती. दडपे पोहे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 3 कप पातळ पोहे, म्हणजेच हे कागदी पोहे. जे चिवड्यासाठी आपण पोहे वापरतो तेच हे पोहे मी वापरले आहे. ह्याचे दडपे पोहे खूप छान होतात, पण ह्याऐवजी हे पोहे नसतील तर तुम्ही आपले साधे ज्यापासून आपण कांदा पोहे बनवतो ते पोहे देखील वापरू शकता. सर्वप्रथम एका मोठ्या परातीमध्ये आपण हे पोहे घेऊया.
आता हे पातळ पोहे आहे त्यामुळे हे धुवायचे नाही, हे असेच आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. पोहे भिजवण्यासाठी इथे मी नारळाचंच पाणी वापरणार आहे. ह्या नारळाच्या पाण्याची चव या पोह्यांना खूप मस्त येते, पण नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी देखील घेऊ शकता. या प्रकारे नारळाच्या पाण्याचा हबका मारूया. हे बघा, पोहे भिजवून झाले. आता हे थोडे मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. फोडणीसाठी इथे 2 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी घालूया. मोहरी तळतळली की यामध्ये 1.5 टेबलस्पून शेंगदाणे घालूया. आता हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे आहे. हे बघा, शेंगदाणे छान तळून झाले. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालूया, चवीनुसार हिरवी मिरची, हिरवी मिरची देखील छान परतून घेऊ. हे बघा, छान फोडणी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये थोडी कढीलिंबाची पानं घालू, चिमूटभर हळद. फोडणी तयार झाली. हे बघा, हे पोहे देखील छान मुरले. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, 1 टीस्पून साखर, पाव वाटी खोवलेलं ओलं नारळ घालूया. भरपूर ओलं नारळ घातलं की ह्या दडप्या पोह्यांची चव खूप मस्त येते. त्यानंतर अर्धा टोमॅटो, अर्धी काकडी आणि अर्धाच कांदा मी इथे घेतला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ह्या काकडीने हे पोहे खूप रिफ्रेशिंग वाटतात. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की जर मुलांना डब्यामध्ये दडपे पोहे द्यायचे असतील तर कांदा देऊ नका, त्याऐवजी फक्त काकडीच देऊन हे दडपे पोहे देऊन बघा, खूप मस्त लागतात. अर्धा लिंबाचा रस घालणार आहे आणि गार झालेली ही फोडणी घालूया. आता अगदी हलक्या हलक्या हाताने हे पोहे छान मिक्स करून घेऊ.
झटपट तयार होणारे अतिशय चविष्ट असे दडपे पोहे तयार आहे. यावर खोवलेलं ओलं नारळ घालून सर्व करा, खूप मस्त लागतात. आवडत असतील तर थोडे बारीक शेव घालून देखील तुम्ही खाऊ शकतात. मस्त अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.